मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेने उद्यानांची देखभाल करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत. त्यांना महानगरपालिकेतर्फे काही रक्कम अदा केली जाते, तरीसुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टर हे उद्यानांची दुरुस्ती करत नाहीत, देखभाल करत नाहीत. nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक दहामधील समतानगरजवळील मीनाताई ठाकरे उद्यानातील ग्रीन जिमची अवस्था पाहून नगरसेवक समाधान देवरे चांगले संतापले. या उद्यानाच्या दुरुस्तीबाबत त्यांनी अधिकाऱ्यांना आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला धारेवर धरले.
त्या बाजूचं जसं गार्डन आहे ना, तसं करून द्या आम्हाला.
तिथं ते गार्डन खूप छान आहे, ते सेक्युरिटी ठेवलेलं आहे.
आणि माणूस ठेवा इथं झाडझूड करायला.
सायंकाळी इथे योगा चालू होतो लेडीजचा.
आणि नाही हो, किती वर्षापूर्वी सांगते का काही तुम्ही काही करता इथं योगा राहतो ना, तर इथं काहीतरी व्यवस्थित करून द्या. काय तर थोडंफार तरी वाटलं पाहिजे ना.
शेकोट्या पण घे बा, लोक तिकडे शेकोट्या
गेल्या तीन वर्षांमध्ये nashik महानगरपालिकेच्या प्रशासकीय काळामध्ये अशा प्रकारच्या उद्यानांची धुळदाण झाली आहे.
जाळ्या तोडून ठेवलेले, तिकडून पळून जाता पोरं, काही बसता तिकडे टवाळ टवाळ पोरं.
हां हां. हो. करू ना.
उद्यानांची दुरुस्ती आणि देखभाल जर होत नसेल, ग्रीन जिम अशा तुटलेल्या असतील, तर nashik महानगरपालिकेतर्फे संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दुरुस्ती आणि देखभालीची रक्कम का दिली जाते, असा सवाल नागरिक आणि महिलांनी उपस्थित केला आहे.
बरं का सर, जाळ्या कट करून ठेवले, तिकडून चोर बैर पोरं अशी निघून जातात, पळून जातात.
काही ठिकाणी जाळ्या तुटलेल्या आहेत, काही पण पॅक करून घ्यायला सांगायचं.
तिकडे तोडून ठेवलेलं आहे आणि शेकोट्या मस्त शेकोट्या पेटत. एक सेक्युरिटी म्हणून काहीतरी
याला दोन कॅमेरा टाकता येतील का मग?
ठीक आहे, इथं सगळे तीन आले वगैरे बसतात सगळी बॉटल बिटल पडले
ड्रिंक करणारे वगैरे सगळे इथं ड्रिंक करणारे सगळे या बाटल्या. ह्या खिंडी बघा, ह्या बाहेर. गुड मॉर्निंग सर. म्हटलं आपण छत्रपतीच्या शेजारी गार्डन आहे बघा, मीनाताई ठाकरे. मीनाताई ठाकरे. आणि फेन्सिंग फेन्सिंग दोन तीन ठिकाणी तोडलेली. हं? तर मला एक सांगा, याला आपण मेंटेन करून एखाद्या अटॅच गार्डनला हे नाही करू शकत का? एखादा वॉचमॅन सकाळी उघडून देईल, फक्त नंतर लॉक कराल. काय होतं, ओपन राहतं ना, त्याच्यामुळे मेंटेन नाही होऊ राहिलं. तुमच्या सल्ल्याने काय करता येईल? दुसऱ्या गार्डन सेपरेट नाही ठेवता येणार, पण मग याला लॉक कर, याला अटॅच करा दुसऱ्या गार्डनला. तो माणूस येईल सकाळी, खोलून देईल, रात्री बंद करेल.
तिकडं बघ, तिकडं वॉचमॅन आहे.
हा, चला, आज साफसफाई करू त्या तेवढी. चल.
नाही, आज करून द्या आणि नंतर करणार नाही का म्हणा.
हॅलो, ऐका ना, ते ज्येष्ठ नागरिक करून आलेले आहे, त्याला आपल्या झाडू मारणारा जो आहे ना, त्याला सांगून मध्ये एकदा झाडू मारून घ्यायला लावा ना त्या वडाच्या झाडाला.
काय मग पा- आठ दहा दिवसात सफाई करायला पाहिजे ना.
समतानगर येथील मीनाताई ठाकरे उद्यानामध्ये अशा प्रकारची झाडे लावले, परंतु त्यांना पाणी कोण टाकणार हाही प्रश्न आहे. आणि देखभालीच्या नावाखाली कॉन्ट्रॅक्टर मात्र परस्पर हजारो रुपयांचा मलिदा nashik महानगरपालिकेकडून वसूल करत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.